पुण्याच्या कल्याणीनगर परिसरात शनिवारी मध्यरात्री एका पॉर्शे कारने दोन I T इंजिनियरचा बळी घेतल्यानंतर जो विशाल अगरवालांचा मुलगा होता त्याचे एक एक कारनामे जे आहेत ते समोर येताना पाहायला मिळत आहेत. माजी मंत्री प्राजक्त तनपुरेंच्या पत्नीने एक सकाळी ट्विट करत आपल्या मुलाचं रॅगिंग जे आहे ते विशाल अगरवालांच्या मुलाकडून होत होतं अशा अशाचं ट्विट देखील केलं. त्याच्यावर एक उत्तर देणारं ट्विट जे आहे किंवा त्याच्यावर आपली भूमिका स्पष्ट करणारं ट्विट जे आहे ते विजय कुंभार सरांनी देखील केल्याचं पाहायला मिळालं होतं. आपल्यासोबत स्वतः विजय कुंभार सर आहेत. सर, तुम्ही एक ट्विट केलं होतं ज्याच्यामध्ये श्रीमंत घराणे जे आहेत ते आता संस्थानिकांसारखे वागू लागले आहेत असं देखील म्हटलं होतं.
मी श्रीमंत घराणे असं म्हटलेलं नाही. मी म्हटलं की हे जे बांधकाम व्यावसायिक आहेत त्यांची आता घराणी तयार झाली आहेत. घराणी म्हणजे ते संस्थानिकासारखे वागू लागले आहेत. संस्थानिक कसा असतो की त्याचा जो एरिया असतो त्याच्यामध्ये तो राजा असतो, तो इतर कुणाचं ऐकत नाही, कुठल्या कायद्याला जुमत नाही. तसं आता पुण्यातल्या बांधकाम व्यावसायिकांचं होऊ लागलेलं आहे. ह्या सगळ्यांची मजल इथपर्यंत गेलेली आहे की राजकीय नेते हे त्यांच्याकडे रोजंदारीवर कामावर असल्यासारखे वागायला लागलेले आहेत. आपण बघितलं जी काही त्याला ट्रीटमेंट मिळाली, पिझ्झा मिळाला, प्रत्यक्षात जे मृत्यू झाले त्यांच्याकडे बघायला कोणी गेलं नाही, परंतु मध्यरात्री त्यांची मदत करायला राजकारणी पुढे आले आणि काय तर कायद्यानुसार वागता वागा असं सांगून परत गेले. ह्या सगळ्या गोष्टी न पटणार आहेत. त्यांनी झालं आहे काय की या लोकांनी पैशाच्या जोरावर यंत्रणा एवढ्या खरेदी केल्यात की ते कशालाच विचारत नाहीत. बेकायदा बांधकामं, चुकीची बांधकामं, वाटेल तशी बांधकामं हा एक भाग झाला, परंतु इतरही कायद्यानं आता हा जो बाप आहे ज्याला विशाल अगरवाल असं नाव आहे, यांचे कारनामे एक एक पुढे येत आहेत. बापाला मुलगा दारू पितो हे माहिती आहे, तरी बाप त्याला पोर्शे गाडी देतो, दारू प्यायला पैसे देतो, हे सगळं देतो आणि तेही अल्पवयीन असताना. आणि हाच मुला मुलगा शाळेत असताना राज्यमंत्र्याच्या मुलाचं रॅगिंग करतो आणि राज्यमंत्र्या काही करू शकत नाही. ही आपल्या एकूणच व्यवस्थेची शोकांतिका आहे. राज्यमंत्र्यासारख्या माणसाला त्याला धडा शिकवण्याऐवजी, म्हणजे जो चुकीचा आहे, जो मुलगा चुकीच वागतोय त्याला धडा शिकवण्याच्या ऐवजी आपल्या मुलाला तिथून काढावं लागतं. एवढी ही राज ही जी घराणी आहेत ही आता उन्मत्त झालेली आहेत आणि त्यामुळेच कुठलीही कायद्या आणि यंत्रणेला ते अजिबात विचारत नाहीत. सगळ्या यंत्रणांनी आपलं किमान काम चोख केलं असतं तर त्या दोन निष्पाप लोकांचा बळी गेला नसता.
सर, ही केस असेल किंवा अशा अनेक घडणाऱ्या केस असतील, पैशापुढे कायद्यालाही न जुमानणारी अशी एक प्रकृती आपल्याला पाहायला मिळते, तर या सगळ्यांकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता?
मी अशा दृष्टीनं बघतो की सगळ्या यंत्रणा यांनी आपलं अस्तित्व आहे त्याची पूर्णपणे वाट लावलेली आहे. त्यांनी त्या सगळ्यांसमोर नतमस्तक व्हायचंच बाकी ठेवलं, नतमस्तक झालेले आहेत. तुम्हाला पुण्यातली काही उदाहरणं देतो. मालधक्क्याचं होर्डिंग पडलं, एक स्लॅब कोसळून नऊ जण मेले, त्याच्या आधी वाकडमध्ये चार पाच जण मेले, त्याच्या आधी भोसरीमध्ये स्लॅब पसरून पग पडून दोघ चौघ जण मेले. बाणेरला त्या एका बिल्डरच्या आईने पाच जणांना ठोकलं, ते मेले. त्या माऊली लगेच क ह्याच्यात गेल्या, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्या, पुढं काहीच नाही. आज तागायत याच्यातल्या कुणालाही शिक्षा झालेली नाही, कुणावरही काही कारवाई झालेली नाही. मुंबईत एकशे वीस फूट बाय एकशे वीस फुटाचं होर्डिंग उभं राहतं. ह्या सगळ्या अधिकाऱ्यांना माहिती आहे की चाळीस बाय वीसपेक्षा मोठं होर्डिंग असता कामा नये, तरी ते उभं राहतं, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. याचाच अर्थ या सगळ्या यंत्रणा अशी बेकायदा कामं करणार आहेत. हे राजकीय ब सॉरी बांधकाम व्यवसायातले माफिया आहेत, त्यांच्यासमोर नतमस्तक झालेले आहेत, त्यांच्यासमोर यांनी नांगी टाकलेले आहे. आणि जोपर्यंत ही पद्धत सुधारत नाही तोपर्यंत असे मृत्यू होत राहील. आपण कॅन्डल मार्च काढायचे, आम्ही ट्विटरवरनं थोडं ओरडायचं, तुम्ही बाईट घ्यायचं आणि पुढे मग पुन्हा पुन्हा कुणाचं तरी असा मर्डर होईपर्यंत हे चालूच राहणार.
कॅमेरा पर्सन पियुष अरवडेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना.
हम्म।
<laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.